अलिबाग शहराला समस्यांचा विळखा, माजी नगरसेवक अमर वार्डे यांचे मुख्याधिकाऱ्यांना पत्र. स्वच्छ आणि सुंदर अलिबाग शहराला सध्या नागरी समस्यांचा विळखा बसला आहे. अस्वच्छता, अपुरा पाणी पुरवठा, अतिक्रमण आणि बकालीकरण यामुळे नागरी समस्यांमध्ये भर पडली आहे. अलिबागचे माजी नगरसेवक अमर वार्डे यांनी मुख्याधिकाऱ्यांना पत्र लिहून या प्रश्नाकडे लक्ष वेधले आहे. अलिबाग शहरातील विविध भागात कचऱ्याचे ढीग बरेच दिवस पडून आहेत. वारंवार पाठपुरावा करूनही हा कचरा उचलला जात नसल्याचे दिसून येत आहे. शहरालगत असलेल्या मंग्रोजवर कचरा टाकण्याचं काम सुरू आहे. नगरपालिकेने रस्ते झाडण्याचे काम ठेकेदारी पद्धतीने दिले आहे. मात्र हे काम योग्य प्रकारे होत नाही. अलिबाग नगरपालिकेकडून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेली कामं अजूनही अपुरीच आहेत. या आणि अशा अन्य समस्यांकडे माजी नगरसेवक अमर वार्डे यांनी मुख्याधिकारी यांचे लक्ष वेधले आहे.
नगर परिषदेने पहिली गोष्ट म्हणजे कचरा काढण्याचं काम आउटसोर्स केलं आहे. तो कॉन्ट्रॅक्टर आहे पुण्यातला, त्याचं अलिबागेत कोण असतं कोण नसतं माहीतच नाही आणि त्याच्यामुळे अनेक दिवस कचरा काही ठिकाणचा काढलाच जात नाही. उचलला जाणं हा तर खूप पुढची गोष्ट आहे. मी स्वतः जिथे राहतो माझ्या घरासमोरचा कचरा पंधरा पंधरा दिवस उचलला जात नाही. शेवटी नगरपालिकेतल्या एखाद्या नगरसेवकाला आधीच्या सांगावं लागतं, अरे बाबा बघ. एकदा तर मी मुख्याधिकाऱ्यांना पण फोन करून सांगितलं होतं की कचरा उचलून आणून मी नगरपालिकेच्या दारात टाकेन, नाही तर मी त्या कचऱ्याला तिथेच आग लावेन. पण आग लावणं हे आता कायद्याच्या विरोधातलं आहे. म्हणजे मी माझ्या घरासमोरचा कचरा की जो लोकांनी आणून टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये माझा स्वतःच्या कंपाऊंडातला कचरा नाहीच, आणि तो जाळला तर माझ्या विरुद्ध नगरपालिका गुन्हा दाखल करेल. बरं, अलिबाग नगरपालिकेत सॅनिटरी इन्स्पेक्टर नाही, ती पोस्ट रिकामी आहे. अलिबाग नगर परिषदेच्या मुख्याधिकारी कधीही रस्त्यावर कुठे काही बघतायत असं चित्र नाही आणि त्याच्यामुळे या शहराला स्वच्छ अलिबाग, सुंदर अलिबाग म्हणण्यापेक्षा बकाल अलिबाग, गलिच्छ अलिबाग असं म्हणण्याची पाळी आहे. शहरातले रस्ते सकाळी लवकर बघा किंवा रात्री उशिरा बघा, सगळीकडे कचऱ्याने भरलेले असतात आणि कचरा उचलला जातच नाही इतकंच नाही, अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणावर आहेत, रस्त्यांचा अनधिकृत गोष्टींसाठी वापर मोठ्या प्रमाणावर आहे. लोकांनी रस्त्यावरच गॅरेजेस छापलेत आणि रस्त्यावर टू व्हीलर दुरुस्त केल्या जातात अलिबाग शहरात. इतकंच नव्हे तर रस्त्याला लागूनच लोकांचे खाण्याचे स्टॉल आहेत.
त्यांच्या पोटावर पाय आणणं हा मुद्दा नाही, पण वाहतुकीसाठी त्याचा काही प्रश्न होतो की होत नाही. पोलिसांनी शहरामध्ये जे सगळे डिव्हायडर टाकलेत ते रोज हलवले जातात. कोण हलवतो परमेश्वराला माहिती. मग ते हलवले का याचं पण कुठे कारण मीमांसा नाही. आणि पोलीस नगर परिषदेला विश्वासात न घेता या सगळ्या गोष्टी करतात.
नगरपालिकेच्या प्रशासक म्हणून त्यांनी यात लक्ष टाकावे आणि नागरी समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी त्यांनी केली आहे. Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.